नमस्कार. पाण्यात आणि मनात कोणतं साम्य आहे पहा. पाण्यात आणि मनात कोणतं साम्य आहे पहा. दोघंही गढूळ असतील, दोघंही गढूळ असतील तर आपलं जीवन संपवू शकतात, आपलं जीवन संपवू शकतात. आणि दोघंही उथळ असतील, आणि दोघंही उथळ असतील तर धोक्याच्या पातळीकडेच ओढतात, तर धोक्याच्या पातळीकडेच ओढतात. आणि दोघंही स्वच्छ असतील, आणि दोघंही स्वच्छ असतील तर जिथं जातील तिथे आनंदवनच फुलवतात, जिथे जातील तिथे आनंदवनच फुलवतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.